अधिवेशन चालू असूनही शनिवार रविवार मध्ये अन्य काही कामं ऐवजी मी हा याला प्राधान्य दिले की आपण एक दिवस सोलापूर आणि पंढरपूरला जाऊ एकतर मी सोलापूरला असाच एक महिन्यापूर्वी आलो होतो आणि दरमहा तर नियोजन बैठक करायची नसते काही आवश्यकताही नसते कारण तीन महिन्याने एकदा नियोजनची बैठक करणं हे कायद्यामध्ये आहे आणि तीन महिन्याने एकदा केली तरी सुद्धा नियोजनच्या सगळ्या सदस्यांसमोर आढावा घेता येतो पण दरमहा एक आढावा घेतला पाहिजे त्यातून कामं स्पीडप होतात टेंडर निघाली कामं पूर्ण झाली का भूमी भूमी संपादनातल्या काही अडचणी आहेत का मग मागच्या सगळ्या वर्षभरामध्ये उजनीचं पाणी हा टेन्शनचा विषय होता अवेळी पाऊस असा आढावा हा दरमहा घेतला गेला पाहिजे पण मी कलेक्टरना आग्रह झाला आज तर आम्ही बैठक आणखीन श्रिंग केली म्हणजे उगाच तुम्ही सगळ्यांना बोलून दिवस घालू नका मोजके एक दहा बारा खाती अशी आहेत की ज्या खात्याचा आढावा दरमहा घेतला पाहिजे त्याचं शेती की बाबा बियाण बियाण्याची स्थिती काय आहे खताची स्थिती काय अवेळी पावसाचा दारोजाड मिळालं का दुष्काळाचं मिळालं का दुसरं एमएसएबी तिसरं रोड चौथं प्राथमिक आरोग्य केंद्र पाच के शाळा असं प्रमुख दहा खात्यांचे प्रमुख आता आमचं पॅटर्न ठरलं की दरमहाच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही बैठक करणं आता एक मुद्दा इथे वारंवार येतोय की ह्या बैठकीला आमदार खासदारांनी यावं की नाही आम्ही सगळ्या आमदार खासदारांना आता त्याचं ऑफिशियल निमंत्रणच देतो तुम्ही बैठकी देऊ शकता पण पूर्ण जिल्ह्याच्या आढाव्यात तुम्हाला इंटरेस्ट तुमच्या एका विधानसभेपुरतच असतो मग तरी आलो की आम्हाला आमचे चार आढावे घेता येतात विचारता येतात आम्हाला यायचं आहे तर खासदार दोन्ही आणि आमदार सगळे यांना आम्ही पुढच्या बैठकीपासून अपेक्षित म्हणून ऑफिशियल कलेक्टर त्यांना पत्र देईल पण ते त्या बैठकीमध्ये निमंत्रित सदस्य असतील आढावा चालत राहील त्यांना अक्कलकोटचे आमदार आहेत आणि त्यांनी बार्शीचा प्रश्न विचारण्याचं काही कारण नाही बार्शीचे आमदार विचाराव तर अशी एक थोडी पॅटर्नमध्ये नसणारी एक बैठक आम्ही सुरू केलेली आहे नियोजन तर आहेच पंधरा जुलैच्या आसपास अधिवेशन संपलं सगळ्यांच्या सोयीची तारीख ठरवतो आणि मग नियोजनची बैठक करतो म्हणजे या वर्षाचं सगळं जे बजेट आहे जे आम्ही सँक्शन करून घेतलेलं आहे मागच्या बैठकीमध्ये त्याचा आता स्पेसिफाय करायला लागेल किंवा रस्त्यांना आम्ही नव्या नव्वद कोटी दिले तर कोणते कोणते रस्ते करायचे कोणकोण आमदार सुचवणार कोण कोण खासदार सुचवणार असं एक स्पेसिफाय करायला लागेल आज जी बैठक घेतली त्याच्यामध्ये प्रामुख्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना आहे त्या योजनेचं काय आहे नीट नोंदणी म्हणजे आपलं नाव एनरोल करणे सुरू आहे ना तीन तारखेला पुन्हा एकदा काही करेक्शन करून जी आर काढलाय की जो जवळजवळ पूर्णपणे प्रो पीपल लोकांना जे हवं आहे ते सगळं आलंय की अडीच लाखाचा उत्पन्नाचा दाखला मिळायला अडचण येते तर चला अडीच लाखाचा उत्पन्न दाखला घेऊ नका त्यांचं रेशन कार्ड पुरेसा आहे पिवळ रेशन कार्ड पुरेसा आहे किंवा विषय असा आला किंवा एका घरामध्ये ज्या विवाहित महिला आहेत त्या सगळ्या एलिजिबल आहेत त्या सगळ्या पात्र आहेत पण मग ज्यांचा विवाह झाला नाही अशा किती तर विवाहित व्यतिरिक्त आणखीन एका अविवाहित महिलेला एका अविवाहित बहिणीला ती पात्र ठरवता येईल असे खूप विषय नीट करून तीन तारखेला एक जी आर निघाला याच्यामध्ये आता नवीन एक केलं की महिला ह्या अंगणवाडी सेविकांनी फिरून जर डॉक्युमेंट्स कलेक्ट केले आणि ते आणून त्यांनी ई सेवा केंद्रामध्ये भरून घेतले किंवा ते आणून त्यांनी स्वतःच्या लॅपटॉप किंवा मोबाईल उभारले तर प्रत्येकी तिलाही पन्नास रुपये मिळाले आणि ई सेवा केंद्रवाल्यानं तर प्रत्येकी पन्नास रुपये ऑलरेडी आम्ही घोषितच केले एक आता आणखीन चांगली कल्पना मी मांडली किंवा माझ्याकडेच एज्युकेशन डिपार्टमेंट सगळ्या कॉलेजेसच्या एनएसएस युनिटनं म्हणू की एकदम पाच सहा चांगल्या योजना आल्या उदाहरणार्थ आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आलं मग कालच कॅबिनेटमध्ये महिलांसाठी पिंक रिक्षा गुलाबी रिक्षा नावाचा विषय आला आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी रिक्षा व्यवसाय करावा यासाठी सरकार त्यांना खूप चांगलं अनुदान देणार आहे मग आमचं आमच्या डिपार्टमेंटचा मुलींचं सहाशे सा, बेचाळीस कोर्सेसचं शिक्षण मोफत पॉलिटिन इंजिनिअरिंग मेडिकल एग्रिसाईर असा विषय आलेला आहे तर ह्या सगळ्या विषयांची माहिती देण्यात वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार अशी योजना आली आहे आधीच लेख लाडकी नावाची योजना आलेली की ज्या जन्मल्यापासून अठरापर्यंत एक लाख दोन हजार ती अकाउंटला येणार तर मी आता आज अशी सूचना केली आणि मी त्याचं माझ्या मलाच काढायला लागेल त्याचं परिपत्रक सगळ्या कॉलेजच्या एन युनिटना त्या त्या कॉलेजच्या बडा प्रोत्साहन द्यावं त्यांनी पथनाट्य बसवावं आणि गावोगाव फिरावं किंवा या योजना सांगायच्या अडचणी मग लोक समोरून प्रश्न विचारतात जसं हा प्रश्न आधी विचारायचे किंवा आमचं आता अडीच लाखाचं उत्पन्न लागलं कुठून आणायचा नाही आता लाखाला लागणार नाही हा अधिवास संबंधी पण एक करेक्शन केलं जी महिला ही कालपरवा लग्न होऊन अन्य राज्यातून आली असेल प्रमुख्याने आपला जिल्हा बॉर्डर आहे तर तिच्या नवऱ्याचा पंधरा वर्षाचा अधिवास मानला जाणार असं एक नवीन करेक्शन केलं असं जेवढं म्हणून याच्यामध्ये प्रो पीपल लोकांना अधिकाधिक महिलांना सवलत मिळण्यासाठी करता येईल ते करणं आहे त्याचा आढावा आम्ही घेतला आता बहुधा पस्तीस हजार चौतीस हजार महिलांचे अर्ज आमच्याकडे पोचले जग जगापर जो कलेक्शन हुआ आहे बारा हजार महिन्याचा आज आमचा दोघांचा प्रयत्न एक आहे तुम्ही आम्हाला शुभेच्छा द्या की महाराष्ट्रातला पहिला जिल्हा असा असेल की जिथे एखाद्या तालुक्यामध्ये नोंदणी झालेल्यांचा निधी आम्ही त्यांच्या अकाउंटवर टाकण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत पण हा माझा प्रयत्नच आहे पण हा असा आमचा दोघांचा प्रयत्न चालला आहे पण त्याची काही मिनिमम पूर्तता आहे ती आम्ही करतो तर ती पूर्तता टेक्निकल आहे तुम्हाला काय ते अर्थ आहे त्यामुळे त्याचा आढावा घेतला बाकीच्या योजनांची माहिती दिली शेतीसंबंधी खूप चांगल्या गोष्टी आल्या त्या म्हणजे पाऊस तर चांगला आहे जवळजवळ एकशे पंधरा टक्के पेरणी आता झालेली आहे बियाणं आणि खतं याची कुठेही अडचण नाही आहे उजनीतलं पाणी वाढलेलं आहे जी अनुदानं मिळतात त्यात दुष्काळ जो गेल्या वर्षी घोषित झाला तर सोलापूरातले पाच तालुके होते बार्शी माडा करमाळा सांगोला माळशेर त्यात सहाशे एकोणनव्वद कोटी मान्य झाले आपल्याला बाधित शेतकरी आहेत पाच लाख एकोणीस हजार आठशे एकोणपन्नास वाटप अनुदान चारशे अकरा कोटी पंचाहत्तर लाख जे शेतकऱ्यांच्या खात्यावर गेले शेतकरी दोन लाख सत्याहत्तर हजार चारशे चोवीस जी प्रलंबित आहेत त्याची कारणं आहेत संयुक्त खातेदार आहे आहेत तर कोणाच्या अकाउंटला पैसे हे सांगायला तयार नाहीत अशी संख्या सत्त्याऐंशी हजार आहे मयत खातेदार आहेत तर मग वारस द्यायचा असतो अशी दोन हजार चारशे आहे पलगावी गेलेले खातेदार आहेत ते कुठल्या अकाउंटला पैसे टाका अजून सांगतच नाही आहेत आधार कार्ड उपलब्ध नाही आहे असे जवळजवळ एक लाख तीस हजार जण असे आहेत की ज्यांचं हे सगळं पूर्ण झाल्याशिवाय करता येणार बरंच काय होतं की मिळालं आणि नाही मिळालेलं मिळालेलं कोणी पेढे पेढे द्यायला येत नाही न मिळालं मिळालेला आढावडा करतो त्याची ही कारणं आहेत की त्यांच्यावरती पूर्तता पाहिजे अवकाळी पाऊस त्याच्या आदल्या वर्षामध्ये एक दोन तीन चार पाच सहा वेळा पडला तर त्याला जे आपण मदत केली ती मंजूर लाभार्थी एक लाख चव्वेचाळीस हजार सहासष्ट मंजूर अनुदान एकशे ब्याऐंशी कोटी तेहतीस लाख प्रत्यक्ष खात्यात जमा एकशे चौसष्ट कोटी सतरा लाख आणि शेतकरी एक लाख तीस हजार चारशे सदुसष्ट प्रलंबीची कारणं इथे तीच आहेत असं एक दोन गोष्टी सांगितल्या जिल्हा नियोजनाच्या वतीने आम्ही आपल्या सामान्य रुग्णालयामध्ये बारा कोटी पंच्याहत्तर लाखाचं सिटी स्कॅन मशीन सँक्शन केलं ते आता ऑर्डर करतील ते आणि त्याप्रमाणे येईल त्यामुळे सिटी स्कॅनची व्यवस्था जी मोफत हवी होती ती या निमित्ताने मिळेल आपलं इथलं गव्हर्नमेंट हॉस्पिटल असं आढावा तर बराच वेळ चालला तिथले प्रत्येक गोष्ट बरेच टेक्निकल असतात जलयुक्त शिवाराची कामं आता जवळजवळ जलयुक्त टू मध्ये आता आपल्या जिल्ह्यातलं गाव शिल्लक नाही राहिला अशी स्थिती आली असे खूप जलयुक्त शिवारच्या माध्यमातून गाळ काढण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणात झालं तो गाळ काढण्याला वेगळ्या एनजीओना आपण पैसे देतो तो गाळ घेऊन जाण्याला शेतकऱ्याला गाळाचे ते जा जा पैसे नाही आहेत पण त्याच्या ट्रान्सपोर्टेशनचे पैसे आपण देतो आणि त्यामुळे खूप गाळ हा वेगळ्या ज्याच्यात जिथे पाण्याचे साठे आहेत त्याच्यातला काढला गेला त्यातून त्याची पाण्याची क्षमता वाढली आणि गाळ शेतांवर गेल्यामुळे शेती पण समृद्ध झाली त्याचा विचार दोन प्रोजेक्ट मोठे चालतात सुरतचंद्राष्ट्रीय महामार्गाचा आणि उस्मानाबाद सोलापूर भूसंपादनाच्या बाबतीत कसं आढावा घेतला असं त्यात असा अडचण आहे की प्रशासनानं ज्यावेळेस भूसंपादनाची नोटीस दिल्या त्या संयुक्तिक खात्याला दिल्या जे गट नंबर आहे त्या गट नंबर मधल्या सगळ्यांना दिल्या त्यात पोट हिसे करेल त्याचं पर्टिक्युलर संपादित होणार आहे त्याला ती नोटीस जाणं गरजेचं होतं त्या गटातले जवळपास दहा पत्रकारांनी नोटीसा केल्या त्यातले पोट कुणाचं किती किंवा अॅकवार होणार आहे हे ते उल्लेख होत नाही ज्यावेळेस ते मागायला प्रशासनाकडे येतात त्यावेळेस ते आमचं निर्माण झाले त्यांचं बायफर्गेशन करून देण्यासाठी आता नव्यानं मोजणी करून घ्या म्हणून शेतकऱ्यांना सांगितलं जातं आणि शेतकरी पुन्हा मोजणीसाठी अर्ज झाले ज्यावेळेस प्रशासनाची मोजणी झाली तीच मोजणी परफेक्ट झाली असती तर उस्मानाबाद पोट हिसा सुरू आहे

एक तर सेंट्रली राज्य म्हणून तर खूपच गोष्टी केल्या वैद्यकीय के सुविधा जवळजवळ सगळ्या मुक्कामाच्या ठिकाणी आहे प्रत्येक वारीला एक वीस हजार अनुदान दिलं जाणार आहे त्याच्यानंतर तो टोल फ्री केला कुठल्याही वारकऱ्याच्या वाहनाला टोल नाही प्रत्यक्ष पंढरपूरला आता आम्ही चाललो हे सारखे जात आहेत त्यामुळे तिथे येणाऱ्या वारकऱ्यांना मंदिरातलं दर्शन तर मिळावंच नाही मिळालं तर कळसाचं मिळावं पण सगळ्या ठिकाणी स्क्रीनवर लाईव्ह म्हणजे केव्हा तरी रेकॉर्डेड नाही प्रत्यक्ष चालू आहे पूजा भाविक जात आहे दर्शन हे बघायला मिळवायची व्यवस्था आहे पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था आहेत आपण जो कोटा राखून ठेवलेला असतो उजनीचा तो वेळेवर ते पाणी पोचणं आहे स्वच्छता गुरु आहेत सगळ्यात मध्ये खूप संख्येच्या भाषेत सांगतोय आप बोल सगळे साडेचार पाच हजार टॉयलेट्स आपण टेम्पररी उभे करतो हो। आहोत आणि त्यामुळे आतापर्यंतच्या वाऱ्यांचे जे अनुभव आहेत ते लक्षात घेता पिण्याचं शुद्ध पाणी प्रसाद नीट मिळणं टॉयलेटस चंद्रभागेमध्ये आंघोळ करण्यासाठी पाणी असणं नाहीतर मग ते पाणी पोचत नाही मग त्यांना मानसिक समाधान मिळावं लागतं की जाईल बघा चंद्रभागेत ते स्वच्छ असावं यासाठी सुद्धा यावेळेला एक चांगलं टेक्नॉलॉजी आली आहे की यावेळेला किती इम्प्लिमेंट करता येईल माहिती आहे कारण टेंडरच निघायचं आहे या चंद्रभागेमध्ये आंघोळ करत असताना जे गडूळ होतं पाणं ते लगेच रिसायकल होईल असं एक नवीन टेक्नॉलॉजी आली पण त्यांचं सगळं मंत्रालयातून ओके होता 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 झालं आता आता कलेक्टरांना टेंडर काढायचं आहे कलेक्टरांना मी आग्रह राहणार की ते शॉर्ट नोटीस टेंडर काढा तर ह्यावेळेला पण ते वापरता येईल की ज्याच्यातून त्याच पाण्यामध्ये पंधरा वीस लाख लोक जे डुबकी मारतात तर ते okay. इमिजिएट शुद्धीकरण होईल असं एक टेक्नॉलॉजी आपण आणली आहे तर अशा वारकऱ्यांना सगळ्या सुविधा या प्रामुख्याने कलेक्टरांनी जाऊन हा जो पालखी मार्ग केला त्याचे बारीक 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 बारी, खूप पॅचेस बाकी आहेत आणि अगदी शेतकऱ्यांनी छे, एक गुंटात जमीन नाही दिली अर्धा गुण अशा बैठकी आहेत त्यातले नव्वद टक्के विषय त्यांनी संपवले पण आता नॅशनल हायवेला ते सगळं ट्रान्सफर होऊन थे थे ते ते पॅचेस पूर्ण किती करतील मला माहीत नाही पण आता त्यांचे जमीन अधिकरणाचे नव्वद टक्के विषय संपवण्यामध्ये प्रशासन यशस्वी झालं आहे पंतप्रधान वेगळं निमंत्रण गेलं नाहीये मी पण आज सकाळपासून ती चर्चा ऐकतो आहे पण मी चौकशी करतो काय पायसे का का। ते देतो जी जी रिक्वायरमेंट येते कलेक्टरांना पूर्ण का बर त्यामध्ये अॅक्च्युली एक लाइटिंगच्या जे अरेंजमेंट आहे ते परमनंट आम्ही अरेंजमेंट करतो ते कुठले आहे प्रत्येक वारीमध्ये आणि दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी पण आम्ही ते लाइटिंग अरेंजमेंटचा वापर करू शकतो त्यासाठी आम्ही पोणे चार कोटी दिलं आहे तसेच एमएससीबी देवळाला लायटिंग हो सर पूर्ण वालवंट वालवंटचा एक भाग पालखी वाकरी पालखीत भांडीशेगाव एकर हे सगळे जग लाइटिंगचे आमच्या प्रमुख रस्ते आहेत त्यांचे दोघं बाजूला जे झाड आहेत त्यांना आम्ही जसं जी, जी ट्वेंटीमध्ये झालं होतं सर त्याप्रमाणे लाईट प्रोजेक्शन मार्फत आम्ही करत आहोत आणि दुसरा एमएससीबीला आम्ही साठ लाख रुपये आता दिला आहे त्यांचे जे डीपीपीचे काम होतं वाखरी पालखीतड बोरगाव पालखीतड आणि भांडीशेगाव या ठिकाणी सर आम्ही शासनच्या विशेष मान्यता घेऊन एकूण पंच्याऐंशी लाखच्या मुर्मीकरण चे काम घेतलंय हे सगळे आता नऊ लाख संत तुकाराम पालखी संत ज्ञानेश्वर पालखीच्या प्लॅटफॉर्म आहे त्याला सुशोभीकरण करण्यासाठी अकरा लाख रुपये दिले आहे तर एकूण जवळपास पाच कोटीचे जवळपास के खर्च केला तुम्हाला पत्रकारांनाही अशा काही रिक्वायरमेंट लक्षात आल्या तर त्या तुम्ही आम्हाला कन्व्हे करा जिल्हा नियोजन आणि सीएसआर मध्ये खूप जणांशी बोलणं आपण करून ठेवलंय आहे या सरकारची क्लीन बोल्ड होण्याची वेळ आलेली आहे कोण म्हणत संजय राऊत असं म्हणतात की या सरकारची क्लीन बोल्ड होण्याची वेळ आलेली आहे शिंदे फडणवीस अजितदादा यांचे तीन स्टंप लवकरच फुटणार आहेत असं ते म्हणतायत आणि वायकरांना जी क्लीन चिप दिली गेली आहे त्यामुळे आता फक्त दाऊदला क्लीन चिप देणं बाकी राहिले असंही ते म्हणतात की रोज त्यांनी एकदा काहीतरी बोलायला लागतं ते बोलल्यानंतर तुम्ही त्याला खूप कवरेज देत आहात त्यामुळे त्यांना रोज उत्साहाने आणखी काही काही बोलावं लागतं त्यामुळे त्यांच्या रोजच्या बोलण्याचा नेमका अर्थ काय निघतो शेंडा कुठला बुडखा कुठला हे म्हणजे ग्रामीण म्हणून शेंडा बुडखा हे शोधणं म्हणजे फार पीएचडीच्या विद्यार्थ्यांचं काम आहे मला दिवसभरामध्ये इतकी कामं असतात आता आम्ही एका ई सेवा केंद्रावर जाणार आहोत की जिथे प्रत्यक्ष महिला लॉगिंग करतायत मग एक महिलांचा मोठा मेळावा आहे तिथे जाणार मग पंढरपूरला जाणार मग पुण्याला जाणार उद्या सकाळी पुणे संध्याकाळी अहमदाबादला जाणार त्यांना तेवढंच काम सकाळी उठायचं मस्त कडक इस्त्रीचं शर्ट काढायचं त्याच्यावर जॅकेट घालायचं म्हणजे आज सगळ्यात जास्त टीआरपी मिळवणारा माणूस असा आहे म्हणजे हे याच्याबद्दल त्यांना एप्रिसिएटच केलं पाहिजे पण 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 म्हणून त्याच्या प्रत्येक गोष्टीवर मी काही बोलता बोलू शकत नाही आता सतरा जागा या महाविकासच्या आणि एकतीस जागा महाआघाडीच्या आल्या ही सगळी आकडेवारी मान्य देवजीने मांडली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पडलेली मतं जी आहेत त्या मतामध्ये शून्य पॉईंट तीन टक्के इतकीच मतं कमी पडलेली आहेत पण हे खरंच आहे ना की अलीकडे महानगरपालिकेसारख्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या म्हणजे दहा सीट्स अशा आहेत की जिथे आम्ही तीन हजार पडलो तेरा हजारने पडलो हा मग ते एकदम वायकरांची सांगतील हो पण तुम्ही पण एक अठ्ठेच्या असते एक पण आमच्या दहा अशा आहेत त्या दहा मिळाल्या असतात तर आमच्या सत्तावीस झाल्या तुमचे एकवीस झाले असतं इतकं राजकारण सध्या फ्लुईड म्हणजे प्रवाही झालेलं आहे लोकसभेत जे असतं ते पुन्हा विधानसभेत नसतं अनेकांनी काय म्हटलं की बा आता तुम्ही काही सांगू नका तुमच्या निवडणुकीला करतो की मदत असं असणारी संख्याही असते मोठी आणि अशी सगळी पिछेहाट झाली म्हणत असतानाही एकशे सत्तावीस विधानसभेवर महायुती मा, मा, पुढे आणि एकशे अठ्ठावन्नवर ते पुढे फरक कितीचा आहे तीसचाच आहे आणि हा फरक आमची जी त्रिमूर्ती आहे त्यांना फरक भरून काढायला फार वेळ लागत नाही पण पुन्हा मगाचाच होता की रोज उठून राऊत काहीतरी म्हणणार मग तो एक रोजचा उद्योग होईल की त्याने त्याने काही म्हणायचं ना आम्ही काय म्हणायचं हा असं आहे की प्रत्येक गोष्ट अशी आहे की तुम्हाला अपयश मिळालं की मध्ये प्रॉब्लेम आत्ता बद्दल एकही माणूस बोलायला तयार नाही त्यामुळे निवडणूक आयोग असेल न्यायालय असतील ईडी असेल मग इन्कम टॅक्स असेल या सगळ्याच यंत्रणा स्वायत्त आहेत आणि त्या स्वायत्त यंत्रणाला कोणीही मॉनिटर करत नाही कंट्रोल करत नाही आता मला सांगा की संजय राऊत राऊत आत गेले होते मग ते बाहेर आले मग हे तर म्हणा ना की बा मला माझ्यावर काही लक्षात आलं नाही किंवा केस चालूच आहेत अजून जामीनावर आहेत करून जा। पण तिथे काय बोलायचं नाही आणि मग वायकरांना क्लीनशीट दिली बोलायचं तर वायकरांना क्लीनशीट काही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने दिली नाही त्या एजन्सीने दिली की जी एजन्सी स्वायत्त असते मंजुलदार रंगाच्या भेटीला तुमचे नेते अशोक चव्हाण जात आहेत त्यांनी म्हणतात की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही पाडू काय महाराष्ट्राची दौरा सुरू करतो कसं आपल्या लोकशाहीची ब्युटी म्हणजे सुंदरता अशी आहे की ज्याला ज्याला जे जे करायचं आहे ते तो करू शकतो तुम्ही उद्या म्हणाल की बाज झाला पत्रकारिता आपण लढवणार तर नियम आहे काय द्या नाही नाही माझं बोलणं पूर्ण होत्या तर त्या लोकशाहीची ब्युटी काय आहे की त्याचा ना पक्ष त्याच्याकडे ना डिपॉझिटला पैसे तो मित्राकडून घेतो पण तो उभा राहू शकतो मग त्याला कितीही कमी मतं पडली तरी सुद्धा त्याच्यावर काय एवढी कमी मतं पडली उभा कशा राहिला यंत्रणा कशाला खराब केली असं मग काही शासन नाही हा या देशामध्ये हे कधीतरी होणार आहे की नाही की ज्या पॉलिटिकल पार्टीज रजिस्टर आहेत त्यांना एक विशिष्ट मतं मिळाली आहेत त्यांचीच माणसं उभी राहू द्या हा मध्ये चाललो होतं ना की पाचशे जण उभे राहणार मग इव्हीएफ वर करता येणार नाही मग त्यामुळे मुद्दा का पुन्हा तुमच्या येतो की त्यामुळे कोण दोनशे अठ्ठ्याऐंशी लावणार कोण दोनशे सत्याऐंशी लावणार त्याचं तिथं स्वातंत्र्य आहे या राज्याला चालवणारी आमची त्रिमूर्ती जी आहे ती इतकी अलर्ट असते की प्रत्येक गोष्ट ते जे करतात ती काही अशी सगळी ओपनली सांगता येणार नाही त्यामुळे ते तिघेही या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत त्याच्यात काही मार्ग काढण्याच्या प्रयत्नात आहेत आणि त्यातून काही मार्ग निघेल असं माझं मत आहे अशा प्रकारच्या कुठल्याही घटनेला मी छोटी घटना म्हणणार नाही ती सिरियसच घटना असते त्याची दखल घेतली घेतली पाहिजे आणि प्रशासन ते करेल परंतु हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे ती घटना घडू नये त्यासाठी काय काय प्रिकॉशन घेणार ती प्रिकॉशन घेतल्यानंतर सुद्धा काही घटना घडतात त्यामुळे घटना घडल्यानंतर त्याच्यावर जे जी कारवाई करावी लागते ते करतात त्याच्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये कायदा स्वस्त राहिले नाही आणि साडेबारा कोटीचं हे राज्य आहे बाबा एकही घटना घडताच कामाने घडताच कामाने पोलिस अलर्ट आहेत हिंट आधी मिळाली तर त्याच्यावर काम करतात त्याची बुटी आधी आहे अशी एखादी घटना घडली तर ती अत्यंत चुकीचीच घटना आहे परंतु तिची चर्चा होते पण पोलिसांनी त्याच्या एक हजारपट जास्त वेळेला पूर्व सूचना मिळाल्यानंतर काम करून ती घटना होणार नाही याचा यशस्वी प्रयत्न केला पुण्यातलंच सांगतो उदाहरण ना पुण्यामध्ये एक आतंकवादी लिंग अशी सापडली होती तुम्हाला आठवत असेल तर ती कुठल्या कुठे गेली असते दोन साध्या कॉन्स्टेबलला ती आयडेंटिफाय झाली दोन साध्या कॉन्स्टेबलला त्याच्यानंतर खूप सत्कार विकार झाले याची काही चर्चा पण करत नाही पुन्हा एकदा एका कॉन्स्टेबलला जाळण्याचा प्रयत्न झाला तो सिरियसच आहे सरकारने याच्यावर कारवाईच केली पाहिजे सरकारवर कारवाई करेल पण एका घटने घटनेच्या बरोबरीने हजार घटना या पोलिसांनी भल्याभल्या भल्या बॉम्बस्फोटासारख्या आता आता मुंबई पुण्यात दग्ज झाल्या त्याच्या आधी पुणे पोलिसांनी अख्खं जग हजरेल एवढा ड्रगचा साठा पकडला ना त्या इकडे सोलापूर जवळ कुठल्या हा नाही सोलापूर जवळ या पुणे सोलापूरच्या रोड मध्ये मध्ये काही हजार कोटी पन्नास हजार कोटी विटी असला साठा पकडला ना बाबा पण मग हे पोलिसांनी केलेल्या अशा गोष्टींची तुम्ही चर्चा करत नाही म्हणून पुन्हा एकदा ती एक घटना सुद्धा घडूच नाही पण पोलीस त्यांच्याबरोबर सगळे प्रयत्न कर करत असत तुम्ही पण काही माझं जर तुम्हाला म्हणणं आहे की तुम्ही जरा दिवसभर फिरता खूप तुम्हाला इनपुट मिळतात तर तुम्ही डिपार्टमेंटला दिले पाहिजेत ना मी म्हणणार काय मग पोलीस डिपार्टमेंटची व्यवस्था नाही का आहे ना मग ते करतायत बाबा तुम्ही ऍडिशनल माझं का राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येईल बाळासाहेब काय असं आहे की आशावाद हा एक विषय असा आहे की ज्याच्यावर माणसं जगतात मग मी श्रीमंत होईल माझा बंगला होईल माझी गाडी येईल दरवर्षी मी गाडी बदलेन ही आशा मनामध्ये ठेवण्यामध्ये आणि ती आशा पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करण्यामध्ये काय अडचण आहे का आपण सगळे म्हटलं पाहिजे आता तो विषय आला आता तो विषय आला आणि त्याच्यावर मी उद्या माझे मुख्यमंत्री महोदय आणि शालेय शिक्षण मंत्र्यांशी अकरा कोटी ती देण्याची गरज नव्हती असं विजय आता ते विजय वडेट्टीवार ठरवणार का की कोणाला किती द्यायचे शासन त्यासाठी आणायचं असतं सरकार त्यासाठी आणायचं असतं ते आलं ना की सगळं आता मला सांगा मग हे पण ते म्हणणार का की महिलांच्या गोंडला पंधराशे रुपये टाकायची आवश्यकता नव्हती शेवटी जगातला एक मोठा रेकॉर्ड झालेला आहे त्यांनी पण त्यांच्या खिशातल्या आणि काँग्रेसमधून अकरा कोटी आणि एकवीस कोटी द्यायलाच पाहिजे मी आज मागणी करतो की विजय आणि काँग्रेसमधल्या ट्रेजरी मधून एकवीस कोटी रुपये द्यावे काय अडचण आहे काय द्यायला द्यावे कि द्यावे त्यांनी तिथे आनंद होईल की नाही मी पहिला भुके घेऊन जाईन त्यांना की वाढीडोबा काम आहे की आप देणे बी लगे असं झाला आता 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 आढावावर बोलतो बाबा